रायगड जिल्ह्यात समुद्रात बोटी बुडण्याच्या घटना सुरूच आहेत. खांदेरी किल्ल्याजवळ तुळजाई नावाची मच्छीमारी बोट उलटून तिघेजण बेपत्ता झाल्याची घटना ताजी असतानाच शनिवारी रात्री उरणच्या मोरा जेट्टीजवळ आणखी एक बोट बुडाली. या दुर्घटनेत एका परप्रांतीय खलाशाचा मृत्यू झाला आहे. शनिवारी मासेमारीसाठी गेलेली बोट अलिबाग हद्दीतील खांदेरी किल्ल्याजवळ उलटल्यानंतर पाच खलाशी पोहत किनाऱ्यावर पोहोचले, मात्र तीन खलाशी अद्यापही बेपत्ता आहेत. दरम्यान त्याच दिवशी रात्री मोरा जेट्टीजवळ दहा खलाशांसोबत परत येणारी दुसरी बोटही वादळात सापडून बुडाली. या दुर्घटनेत एका परप्रांतीय खलाशाचा मृत्यू झाला. या दुहेरी घटनांमुळे मत्स्य व्यवसाय विभाग व बंदर प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. वादळी हवामानामुळे समुद्रात मासेमारी व प्रवासी वाहतूक बंदी असूनही बोटी बेधडक समुद्रात जात आहेत. प्रशासनाकडून नियंत्रणाचा अभाव आणि दुर्लक्ष यामुळे अशा जीवघेण्या दुर्घटना घडत असल्याची टीका स्थानिक पातळीवर सुरू आहे. खांदेरी व मोरा येथील या अपघातांनी पुन्हा एकदा सागरी सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. प्रशासनाने याची गंभीर दखल घेऊन तत्काळ उपाययोजना कराव्यात, अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. जनोदयकरिता अमुलकुमार जैन, रायगड.